बाळुमा देवस्थान इथून देवदर्शन आटपून परतताना चालकाचा ताबा सुटून मोटर झाडावर आधळून चार भाविक जखमी झाले त्यांना जखमी अवस्थेत सीपीआर मध्ये आणण्यात आलेल्या सुलोचना दगडू कलगुटगी व पंच्याहत्तर राहणार माऊली चौक राजारामपुरी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला तर कल्लाप्पा आप्पासाहेब कलगुटगी व बत्तीस अर्चना कल्लाप्पा कलगुटगे चौतीस दोघे राहणार विजापूर आणि शोभा आनंद नलवडे पन्नास राहणार माऊली चौक राजारामपुरी या जखमी झाल्यात कागल तालुक्यातील सिद्धनेरली फाट्याजवळ हा अपघात झाला विजापूर येथून आलेले कलगुटकी दाम्पत्य राजारामपूर येथील काही नातेवाईकांनी घेऊन आदमापूर येथे गेले होते देवदर्शन आटपून कोल्हापूरकडे परतत असताना सिद्धनेरली फट्याजवळ एका दुचाकी स्वाराला चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्यानं मोटर झाडाला धडकली यामध्ये चौघे जखमी झाले होते जखमींना तातडीनं सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान सुलोचना कलगुटीके यांचा मृत्यू झाला त्यांच्या मागे भाऊ भाऊजय भाचे असा परिवार आहे